नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्याला मदतीसाठी उभे राहण्यामध्ये कोणते सरकार कटिबद्ध आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. तर शेतकरी मित्रांनो, येत्या 20 तारखेला मतदान आहे आणि या मतदानामध्ये आपण जर आपल्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं योग्य सरकार निवडून दिलं तरच पुढील 5 वर्ष आपल्यासाठी फायद्याची असणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देत आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी भाजपा कटिबद्ध आहे. शेतकरी मित्रांनो, काँग्रेसच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांसाठी 1 रुपयाची मदत मिळाली तर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अवघे 25 पैसेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचे, म्हणजे 75% हा भ्रष्टाचार केला जायचा. शेतकरी मित्रांनो, भ्रष्टाचाराची ही दलदल इतकी मोठी होती की प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार होता. परंतु भाजप सरकार आले आणि यामध्ये खूप मोठे आमूलाग्र बदल घडत गेले. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून सांगितलेली संपूर्ण रक्कम जमा होते. केंद्र सरकारचे 2000 रुपये आणि राज्य सरकारचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. कुठल्याही प्रकारची कटौती होत नाही आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या फायद्याचं सरकार फक्त भाजपा सरकार आहे. मोफत साधनं भाजप सरकारनं दिलेली आहेत. आधुनिक तंत्रज्ञान आणि थेट मदत यामुळे शेतकऱ्यांचे आता जीवनमान उंचावत आहे. म्हणून अनेक शेतकरी भाजपाकडे वळत आहेत आणि भाजपाच आपला खरा तारणहार आहे असं शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, विरोधक फक्त बोलतात पण भाजप काम करते. शेतकऱ्यांच्या हिताचे, शेतकऱ्यांच्या फायद्याचे निर्णय फक्त भाजप घेते आणि म्हणून कित्येक शेतकऱ्यांना दिवसाची वीज पुरवली आहे, 24 तास वीज पुरवली आहे. कित्येक शेतकऱ्यांच्या डीपीचा प्रश्न या ठिकाणी भाजप सरकारनं मिटवलेला आहे आणि कित्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता भाजप सरकारमुळे नंदनवन फुललेलं आहे आणि ही प्रगतीची वाटचाल अशीच सुरू राहणार आहे. शेतकरी समृद्ध तर देश समृद्ध, एकही शेतकरी आता मागे राहणार नाही, हेच ध्येय आहे. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, भाजपाला मत म्हणजे शेतकऱ्याच्या विकासाला मत. आपले याविषयीचे विचार आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.